नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे याची सगळी माहिती घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री.
तर बघा मित्रांनो, देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर आज बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान मागच्या दोन महिन्यापासून दिसत आहे आणि जी सोयाबीनची विक्री आहे ती एका रेंजमध्ये जरी असली तर आता थोडी घटायला लागली आहे. म्हणजे एक लाख पन्नास हजार क्विंटलपर्यंत होती, आता तिथून एक लाख चाळीस हजार क्विंटलपर्यंत खाली आली आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला पाम तेलामध्ये तेजी दिसत आहे. ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन घटले, यामुळे असं वाटतंय की एक तारखेनंतर जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊन बाजारभाव पातळी साडेबारा डॉलर प्रति बुशेलपर्यंत येऊन ठेपण्याची शक्यता दिसत आहे. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा एक तारखेनंतर सोयाबीनची विक्री कमी होणार आणि ही जी विक्री कमी होणार आहे यामुळे आपल्याला आधार मिळणार आहे. एक तारखेनंतर सोयाबीनची विक्री सव्वा लाख क्विंटलपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये की एकीकडे जागतिक बाजारभाव वाढणार आणि दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार, या परिस्थितीमध्ये काही प्रमाणात आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव सुधारताना दिसेल. या सुधारणेमध्ये एक तारखेनंतर सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला दोनशे रुपयांनी वधारून सुरुवातीला बाजारभाव चार हजार सहाशे पार आणि आणखीन अनुकूल परिस्थितीत महिना संपता संपता चार हजार आठशे पर्यंत येताना दिसले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करत असताना जो प्रश्न आहे की कधी करावी सोयाबीनची विक्री, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की चार हजार सहाशेचा भाव मिळाला की इथं पन्नास टक्के विक्री करा, चार हजार आठशेचा भाव मिळाला की इथं पन्नास टक्के उर्वरित सोयाबीन विक्री करा. जर या पद्धतीनं सोयाबीनची विक्री केली तरच होईल आपला फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळं प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं करावी सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.